श्रीरामपूर नगरीमध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचे भूमिपूजन करताना महसूल तथा पालकमंत्री नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील, श्री क्षेत्र सराला बेटचे मठाधिपती हबप रामगिरीजी महाराज, भाजपचे जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे, तालुका अध्यक्ष दीपक पठारे, नितीन दिनकर यांच्यासह सर्व BJPचे सर्व पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. उपस्थित नागरिकांना राज्याचे महसूल तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी मार्गदर्शन केले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी परेश कापसे, कोल्हार. या प्रवरा न्यूजच्या चॅनलवर नवीन नवीन घडामोडी पाहण्यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.